कोणाकोणाला हवेत पापड? अरे या लवकर, संपले पापड. हम्म, लिज्जत पापडच आहे हे खायला. कर्रम कुर्रम. आज पापड दिले, पापड वहिनीने. आज आमची गुड्डू लवकर आली नाही आहे. ती आता अजून एक तासानंतर येणार आहे, कारण तिचं फील्डवर्क होता आज, त्याच्यामुळे तिला यायला वाजले साडेनऊ आणि तिला काहीतरी सबमिट करायचं आहे. हे काय जेवायलाच बसली आता. डबा आणून दिला अर्णवने, जेवायला बसले. पोरांना दिलं, फक्त क्लीनअप बाकी आहे. तर गुड्डू म्हटली मी माझा प्रोजेक्ट सबमिट करते ऑनलाईन आणि मग मी येते. म्हटलं ये सावकाशी. आता करून गेले तर मग मी सकाळी तिला नको म्हणून सांगेन ना. मी करेन मग पाहिजे ते सकाळी हळूहळू. जेवलीस का रुक्मिणी? सोनू तू जेवली? कोण? अरे माधवीताईंची नाही आहे लाईव्ह, बघूनच मी आली. ठरवून नाही बाबा. बाई माधवीताई कुठं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात? अजिबात येत नाहीत. मेसेज बी बघत नाही माझा. नाही ग, नाही, शपथ नाही ग. माया ती लिज्जत आहे.
हॅलो अरबी दादा, तुम्ही का क्वेश्चन मार्क घेऊन आलात? आज माहित नाही का, नुसती खा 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 करते मी, खातच आहे नुसते आज सकाळपासून. अरे देवा, अब मैं क्या बोलूं, क्या बोलूं मैं, मेरी डॉलर के दुश्मन. <laughs> येऊ दे, दहा पंधरा मिनिटं घेते आणि नंतर बंद करते. मला पण आवडतात, पण असं म्हणजे अगदी जीव की प्राण असं नाहीये. पण खूप प्रचंड भूक लागली असेल तर मग खा तळून खायचं. थंडीने पाणी कमी जातं ना, म्हणून जेवण जास्त जातं. असेल रुक्मिणी. सकाळी नाश्ता, जेवण, दुपारचं, दुपारी तर मी चपाती आणि चटणी खाली, ती थोडीशी आहे ठेवलेली अजून, आता ती पण खाते मी, तोंडी लावते लोणच्यासारखे. अं, पुन्हा त्याच्यानंतर ना काय खाल्लं गं मी, थांबा जरा आठवते. <laughs> बिस्किटं खाल्ली, सफरचंद खाल्लं, खारीक संपवली. खारीक म्हणजे ती खारका खारका खजूरची खारकी. दोन गोळ्या पण खाल्ल्या ह्याच्या, त्या फ्रूटवाल्या गोळ्या असतात ना, टॉफी. आणि तीन टाईमची औषधं तर आहेतच. हम्म, फेसची तर बँड वाजले, पण मला अडीच लिटर तरी पाणी पि पिते. दोन लिटरच्या दोन बाटल्या आणि एक अर्धा लिटरची बॉटल आहे, ती दिवसाला संपवतेच संपवते. मेजरमेंटमध्येच ठेवते पाणी. उन्हाळ्यामध्ये चार लिटर पाच लिटर व्हायचं. <laughs> आता जबरदस्ती औषधामुळे प्यावं लागतं जास्त, नाहीतर अशी तहान नाही लागत मला. औषधं गोळ्या भरपूर लागतात ना. गोळ्या भरपूर आहेत, पाणी भरपूर लागतं. <laughs> आज स्लीप ऑफ टंग पण मला जास्त व्हायला लागलंय. नाही नाही, कमी नाही करणार. चेहऱ्याची पूर्ण रया गेली माझी, ड्राय झाले. जवळच अगदी माझ्या डोक्या शेजारीच ह्या क्रीम ठेवलेल्या आहेत, पण लावायची इच्छा नाही, मन नाही. काय अंकू, <laughs> ती नाही थकत, एकदम एव्हरग्रीन आहे आमची बाय. हा, खोबरं सुकं आणि गुळ पण खाल्ला.
दुपारी तू नाही आलीस. दुपारी घेतली होती लाईव्ह मी. अडीच का साडेतीनच्या दरम्यान घेतली होती. आज सुरका आली होती रुक्मिणी. सुरका. बऱ्याच महिन्यांनी आली ग ती. ए अंकी, तुझा संजू बाबा कुठं गायब झाला का? हम्म, अब ये तो अपने को मालूम ही नहीं है. मैं तो थक चुकी हूँ, दो महीने हो गए, मैं थक चुकी हूँ. मतलब और दस दिन के बाद दो महीने होंगे. Good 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 decision. पण येत जा बाई कधीतरी, हाय हॅलो तरी करत जा. मी कशी करायची मध्ये हाय आणि लगेच गुडूप व्हायची तसं. शेवटी हे बघ, काय घ्यायचं काय नाही आपल्या हातात असतं. तीन दिवस झालं केसातला गुत्ता काढते, अजून जा निघाला नाहीये. हम्म, करो करो. आज मी ताट घेतलंच नाही, डब्यातच खात बसले. नुसती नाचत असते ही बया. दमत बी नाही नाचून नाचून. मेंटली थोडी वीक पडते सध्या. पूर्ण मेंटली नाही, थोडं स्वतःचं चांगलं. हां, बेस्ट. मी तर तो अ, अवलंबला स्वतःवरती, त्याच्यामुळे I am happy right now. घ्यायचा मध्ये ब्रेक घेत राहायचा, चांगला असतो ब्रेक.
कधी कधी बघा असं पण असतं, प्रॉब्लेम असतो म्हणून माणूस वीक पण पडतो आणि काही प्रॉब्लेम नाही म्हणून पण माणूस वीक पडतो, असं पण होतं. एकांत, काही काहींना एकांत सहन होत नाही. मला काय सहन होतं बाबा, <laughs> सवय आपल्याला, त्याचा काही फरक नाही पडत. हां, पण कोण रुसलं असेल, आपल्यावर नाराज असेल ना, तर मला खूप फरक पडतो बरं का, मला त्याचा त्रास होतो. म्हणजे उगाचच विचार करत बसते. आज काय डब्याला? आज मटकीची भाजी. माणूस कोणत्याच परिस्थितीमध्ये सुखी राहत नाही. येस, सुख असेल तर दुःख पण पाहिजे जगण्याला. हु काय ते म्हणतात ना, हुरूप येतो. मटकीची भाजी, चपाती आणि पापड. काल भातच भात होता. <laughs> काल वहिनीने भात पण दिलेला, डाळ पण दिलेली, सुरणाचे काप पण होते, चपात्या पण होत्या. काकूनी दुपारी मला भात दिला होता आणि शेवग्याच्या शेंग शेवग्याच्या शेंगाची आमटी होती. तशी पण आता गुड्डूची वाट बघतच बसायची मला. मॅडम कधी येतील काय माहिती. आणि ज्यांना हव्यास असतो ना, हव्यास हव्यास पाहिजे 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 पाहिजे, ते कधीच सुखी राहत नाही, एवढं लक्षात ठेव. जिद्द असावी, वरवडून घेण्याची नाही, मेहनतीने कमवायची आणि जे कमवलंय त्याच्यामध्ये समाधान मानण्याचे. अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे. सुख, पैसा कमवणार पण सुख नाही कमवणार. स्पर्धा ठेवावी पण दुसऱ्याला पाडून स्वतः जिंकू नये. दुसऱ्याला सोबत घ्यावं आणि त्याच्यामध्ये आपली स्किल लावावी की जेणेकरून सोबत येणाऱ्याला पण वाईट वाटणार नाही की बाबा हा पहिला आला, त्याचं दुःख त्याला नाही होणार, उलट आनंद होणार. सध्या मी ह्या स्थितीमध्ये आहे की मला कोणीच नको, नाही बोललं तरी चालेल. वाईट अनुभव नको, ते टोमणे आणि बिघडणारी नाती, मला ते निगेटिव्ह असं काहीच नको आहे. गुड.
Take a break. मी गूळ ठेवलाय. <laughs> गोड थोडासा गोड वाटलं ना. सध्या माणसांचं नालायक झालंय. अगं कोण विश्वासाचं? हम्म, मी नेहमी सांगायची, नव्याण्णव टक्के विश्वास ठेवत असाल तर एक टक्का अविश्वास ठेवा, की जेणेकरून तुम्हाला तुमचंच मन सावध करेल. मी तर वरचा इंद्रदेव जरी खाली आला ना त्याला सांगेन, एक minute, I have a doubt. नाही, थोडंसं गुळ खाते ग, हलका, कारण असं पण नको व्हायला ना. सुनीता, गोळ्यांपेक्षा टोळ्यांनी मैत्रीण असावी. <laughs> मैत्रीण तर असावीच, पण अशी असावी जी गोड गोड बोलून आपल्या पाठीत सुरा नाही खुपसणार, तिखट बोलून आपल्याला सरळ मार्ग दाखवणार, अशी मैत्रीण पाहिजे. तीच मैत्री टिकते बरं का, लक्षात ठेव. त्याच्यामध्ये रुसवे फुगवे, मान अपमान पण होतो, पण ते नातं टिकतं, त्याची ओढ कायम राहते. पण लयच गोड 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 करायला लागलं ना, डायबिटीज लय मोठा होतो मग त्याने, आणि तो घातक असतो. मी बघ कडू कारलं पण खाती, गुळ पण खाती, साखर पण खाती, फक्त कोबी फ्लावर नाही खात. मला तर माणसाचं मन वाचायची पावर पाहिजे. <laughs> ती मिळणं कठीण आहे. ते जर मिळालं असतं तर मग आज आपण पण देव झालो असतो. ती फक्त कृष्णाला होती, रामाला होती. कुणाचं मन तर नाही वाचू शकत, पण प्रत्यक्ष बघितल्यानंतर ना चेहऱ्याचे हावभाव तरी समजू शकतात. कारण वाणी खोटं बोलू शकते, डोळे नाही. हा माझा स्व अनुभव आहे. ज्यावेळेला नजर चुकवली जाते ना, वय कारण नजर दोन दोन पद्धतीने चुकवली जाते. एक म्हणजे गिल्ट फील होतं म्हणून नजर चुकवली जाते, आणि एक म्हणजे आपण समोरच्या व्यक्तीबरोबर काहीतरी चुकीचं करत आहोत हे त्याला आज उद्या कळलं तर काय होईल असं असतं ना, त्यांची नजर चुकते.
नाही, तसं नाही होऊ शकत रुक्मिणी. मग सगळंच नीरस जीवन होईल. माणसाच्या आयुष्यामध्ये नुसतंच काहीच चढ उतार नाही राहणार. माणसाला थोडंसं चढ उतार पण पाहिजे ना. मी माणसं समजण्यात वाचण्यात <laughs> अजून पण मी तर सायकोलॉजी करून पण थोडीशी कच्चीच आहे अजून पण. पण शक्यतो करून फूक फूक पे फूक फूक के पैर रखती हूँ, तभी तो गिर जाती हूँ. <laughs> नजर हटी दुर्घटना घटी. असं काय नसतं का रुक्मिणी? आपण आपल्यावरती कंट्रोल सगळ्या गोष्टींचा ठेवला ना, तर समोरच्या व्यक्तीमध्ये काहीच तेवढी ताकद नाही राहणार तुम्हाला. हे माझे स्व अनुभव आहेत हा, मागच्या वीस पंचवीस वर्षातले. मी पण खूप चढउतार बघितला माणसांच्या ह्याच्यामधला, माणुसकीतला. माणूस पळत धडपडतच शिकत जातो. आणि कधी कधी स्वानुभवापेक्षा दुसऱ्यांच्या अनुभवातून पण आपल्याला भरपूर काही शिकायला मिळतं, भरपूर. प्रत्येक अनुभव आपण हा घेतलाच पाहिजे असं पण नाही आहे. दुसऱ्याच्या अनुभवातून पण कधीतरी शिकण्यासारखं भरपूर असतं. जे मला मिळतं बाई. चार नजर, चार डोळे आहेत ना मला, पण माझी नजर अशी सगळीकडं <laughs> एकदम असे हे असते. असं टेक अ ब्रेक एवढंच म्हणेन. जेवली का? चला, वीस मिनिट पंधरा मिनटं झालेली आहेत, मी ठेवते. एम टी एस फॅन क्लबला आहे की माधुरी टॉक शोला आहे? कारण एम टी एस फॅन क्लबला तर मी ब्लॉक आहे, माधुरी टॉक शोला मी कमेंट करू शकते. एक माझं मोडपत काढून टाकले. अपमान, अपमान. एक मिनिट. हां, मला वाटलं काय ते ते निघालं की काय जखमेचं. अय्यो, तू आता आली? आता तर मी बंद करायला लागली. काय झालं? नालायक? कुठं लिहिले नालायक? अगं तिचं मन काहीतरी खट्टू झालेलं आहे, म्हणून ती थोडीशी हे आहे. ती सांगत होती. नालायक म्हणजे काय? लायक असलेले की नालायक असा शब्द येतो ना. म्हणजे मी शब्द फोडून सांगितलं का?
अगं एम पीची लाईव्ह चालू आहे ना आपल्या तिकडे. एम पीची लाईव्ह चालू आहे ग तिकडे. मग करते बंद. म्हणून म्हटलं तिकडे जा, मी आले.